तर क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना मैदानावरती सुरू झाला. सेमीफायनलचा पहिला सामना खेळण्यासाठी पहिला पुकार वाघदेवी मणेर वर्सेस जय बजरंग खारमजगाव. सेमीफायनलच्या पहिल्या सामन्यासाठी पहिला पुकार मिळतोय. तर उसरोली संघाचा एक आधारस्तंभ चढाई बहादर म्हणून ज्याची ओळख या कबड्डी क्षेत्रामध्ये मागच्या दोन तीन वर्षापासून झाली असा खेळाडू राजगुंड रिक्त हस्ते माघारी परतल्यानंतर त्याला प्रत्युत्तर मनीष वाडकरची चढाई आपण मैदानावरती पाहतोय.
कोंबडी खाली बस.
नक्कीच उत्कृष्ट पकड आपण मैदानावरती पाहतोय, त्याच्यामध्ये मनीष वाडकर संघाच्या बाहेर बसेल. दोन नंबरची जर्सी परिधान केलेला उसरोली संघाचा एक उंच पुरा चढाई बहादर. या ठिकाणी आदरणीय दिनेश भोईर, दिलीप भोईर, आदरणीय दिलीश दिलीप भोईर उसरोली यांच्याकडून जय हनुमान उसरोली संघासाठी दोनशे रुपयाचा कॅश प्राईज आहे. सामना संपल्यानंतर आपला दोनशे रुपयाचा कॅश प्राईज आपण घेऊन जायचा आहे, जे या ठिकाणी आदरणीय दिलीप भोईर यांच्या माध्यमातून देण्यात आले. नक्कीच एक उपरक्षक म्हणून या आधार संघामध्ये ज्याची चोख कामगिरी असतं, यावेळेला एक सुरेख पकड त्याच्या माध्यमातून या ठिकाणी मैदानावरती पाहायला मिळाली. सुमित पुन्हा एकदा मनीष वाडकरची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. खूप खोलवरचा प्रयत्न होता बोनस गुण घेण्याचा, परंतु कोणतीही दाद मिळत नाही. रिक्ताच ते माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर राजगुंड उसरोली उसरोली संघाचा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. एकदा मनीष वाडकर नक्कीच यशस्वी चढाई करून प्रांगणात परततोय मनीष. त्याला प्रत्युत्तर दुर्वेश नवगरकर, नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला एक उंचपुरा चढाई बहादर आपण पाहतोय, ज्याची चढाई मैदानावरती. पुन्हा एकदा मनीष, ज्याच्यावरती श्री गणेश आदाड संघाची संपूर्ण जबाबदारी चढाईची असतं. एक आधारस्तंभ चढाई बहादर म्हणून ज्याच्याकडं वारंवार पाहिलं जातं आणि वारंवार जो चढाया संघांकडून करत असतो आणि नक्कीच यशस्वी चढाया त्याच्या प्रत्येक शेवटचा सामना मैदानावरती सुरू आहे. सेमीफायनलचा पहिला सामना खेळण्यासाठी वाघदेवी मणेर, जय बजरंग खारमजगाव या दोन्ही संघांना आपण पहिला पुकार दिलेला आहे. यावेळेला नक्कीच दोन नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बहादर अपील करतोय आणि त्याच्या या चढाईला यश देखील मिळतंय. पुन्हा एकदा राजगुंड, ज्याच्यासमोर दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न होता, पण काहीसा सावध खेळ करत असताना या सामन्यावरती राज आपल्याला दिसतोय, परंतु राजचा खेळ आपल्याला माहिती आहे. पुन्हा एकदा राज, दहा नंबरची जर्सी परिधान केलेला एक यशस्वी चढाई बहादर उसरोली संघाचा. पुन्हा एकदा काहीसा हुलकावणीचा खेळ करून रिक्ताच ते माघारी परततोय. तर यश नवरकर याच्यासाठी बजर झालाय.
एक नुसता कोसळतोय.
काय कर, फुल प्रयत्न केला त्याने.
सेमीफायनलचा पहिला सामना खेळण्यासाठी वाघदेवी मणेर, जय बजरंग खारमजगाव दोनही संघांनी तयारीत राहायचं आहे. पहिला पुकार देऊन आपल्याला बराच वेळ झालाय. वारंवार आपल्याला पहिल्या सामन्यापासून या सूचना दिलेल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत तिसऱ्या पुकाराला आपला संघ मैदानावरती उपस्थित राहिला पाहिजे. त्यामुळं हा सामना देखील रंगतदार आपल्याला पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघ बलाढ्य आहेत. दोन्ही संघांकडे चांगला खेळ आहे. राज मात्र आक्रमक होतोय, या वेळेला मात्र आक्रमक पवित्रा घेऊन खेळतोय आणि यशस्वी चढाई देखील करतोय. संघाच्या बाहेर बसवतो अमेश पाटीलला. तर पुन्हा एकदा राज, या वेळेला मात्र राजला पकड झाली. गुण मात्र मिळाला श्री गणेश आदाड संघाला. सेमीफायनलचा पहिला सामना खेळण्यासाठी दोन्ही संघांना विनंती असेल, आपण तयारीत राहायचं आहे.
आज बसला काय ह्यांचा गेम बसला ना, आता उठवणार त्याला. उठवला मला वाटत.
नक्कीच यशस्वी चढाई करतोय यश नवगरकर. बोनस गुण मिळवून देतोय आपल्या संघासाठी. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असताना दोन गुणाची आघाडी श्री गणेश आदाड या संघाकडे, तर दोन गुणाची पिछाडी जय हनुमान उसरोली या संघाकडे. कशा पद्धतीचा खेळ पाहायला मिळेल पुन्हा एकदा या सामन्यामध्ये उर्वरित या पाच मिनिटाच्या वेळेमध्ये दुर्वेश नवगरकर कशा पद्धतीचे प्रयत्न करेल पिछाडी भरून काढण्याचा.
कारण राज देखील आपण पाहिलं तर संघाच्या बाहेर बसला, त्याला देखील संघामध्ये परत घेण्याची जबाबदारी आता मात्र यश आणि दुर्वेशकडे असेल.
आपली खेळून झाल्या झाल्या उठायचं हो, आधीच सांगते.
पुन्हा एकदा मनीष वाडकर चढाई करतोय, त्याच्यासमोर दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय.
दादा पण नाही मला तुमच्या घरीच
दोन्ही संघांसाठी एक महत्वपूर्ण सामना या स्पर्धेतला क्वार्टर फायनलचा हा शेवटचा सामना. या सामन्यात जो विजय होईल तो वादळ खारीकवाडा संघासमोर सेमीफायनलचा दुसरा सामना खेळताना पाहायला मिळेल. सेमीफायनलचा पहिला सामना खेळण्यासाठी वाघदेवी मणेर जय बजरंग खारमजगाव आपल्याला दुसरा पुकार मिळाला, आपण तयारीत राहायचं आहे. तर वजर झाला थर्ड राईडचा
ह्याला कवर पाहिजे.
मनीष वाडकरसाठी.
मग हा काय भेटणार आहे? ह्याला कवर पाहिजे एकदम फिट टाकतील. खपला बाजार. हा उसळा गेला. लागून नाही देणार त्याला पण. मला माहित होतं आता पॉईंट नाही पडणार.
होय, मला लय थंडी लागतय.
हम्म. त्याला उठवला पाहिजे. तोच तो मोहरा होता, तो उठला पाहिजे होता. राज
चला क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना या मैदानावर पाहायचा आहे या स्पर्धेतला. जी स्पर्धा या ठिकाणी
खपला बाजार.
जिंकली.
वाघदेवी क्रीडा मंडळ मणेर वडघर आयोजित पंचक्रोशी मर्यादित कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेचा सेमीफायनलचा पहिला सामना चालू सामन्यानंतर आपण मैदानावरती सुरू करू. तर दोनही संघांना विनंती असेल आपण तयारीत राहायचं आहे.
तो आता राजला उठवूनच नाही देणार तो. कुठं पाडलीच स्लायडिंग.
तर लोणाचा बोजा होतो जय हनुमान उसरोली संघाच्या बाजूनं एक मध
ना राजच पाहिजे. मारलाय मारलाय. आई सावली मारला त्याला. आवाज आला. शामवरती मारला त्याला. किती वरती हात कसं तरी मारला होता त्याने. नाही गोष्ट.
चला, पुढील सामना खेळण्यासाठी दोनही संघांनी मैदानाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे. वाघदेवी मणेर, जय बजरंग खार मजगाव, दोनही संघांना विनंती असेल आपण मैदानाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे. सेमीफायनलचा पहिला सामना आपण खेळताय. दोनही संघांनी मैदानाचा मार्ग धरायचा आहे. वाघदेवी मणेर, जय बजरंग खार मजगाव मैदानावरचा चालू सामना या ठिकाणी संपुष्टात आहे. दोनही संघांना विनंती असेल आपण मैदानाचा मार्ग धरायचा आहे.